नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम निराधार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता, लाभार्थ्यांची ही यादी आहे. याच विषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवरती जी यादी आहे तर ती त्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते व्हेरीफाय झालेले आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे रेड कलरने किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव लाल अक्षरामध्ये किंवा काळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा लाभार्थ्यांनी जे आहे तर ते त्यांचं अनुदान आता थकीत म्हणजेच बंद करण्यात आलेलं आहे. त्यांच्या काहीतरी डॉक्युमेंट्समध्ये चुकी आहे त्यामुळे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर आहेत म्हणजे पिवळ्या रंगाने ते लाभार्थ्याचं नाव आहे तर त्यांनी तहसील कार्यालयात व्हिजिट करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे या याद्या ज्या आहेत तर त्या एकाच ठिकाणच्या नसून वेगवेगळ्या विभागातील ह्या याद्या आहेत. यापुढे आम्ही हा असा प्रयत्न करू की तालुका किंवा गाव वाईज यादी कशी देता येईल, परंतु यासाठी तुमचा सपोर्ट मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही काय करावं, तुम्ही लवकरात लवकर चॅनलला Subscribe करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर बघा, आता जे आहे तर ते लवकरच अनुदान येणार आहे. आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की अनुदान कधी येणार आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगितलेली होती. परंतु जर सरकार अनुदान त्या तारखेला देत नसेल तर त्याला आपण काहीही करू शकत नाही. परंतु आमचा प्रयत्न हा योग्य राहतो, लाभार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचावी, लाभार्थ्यांना कुठेही तहसील कार्यालयात जावे लागू नये या दृष्टिकोनातून जे आहे तर ते आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर स्क्रीनवरती जर तुमचं नाव आलं असेल तरी कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना लक्षात येईल की हो बाबा, आपण यादीमध्ये जर नाव बघितलं तर आपलं नाव निश्चित मिळेल. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचं नाव जे आहे तर ते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मोठा होऊ शकेल, 20 मिनिट, 25 मिनिट किंवा 30 मिनिटापर्यंत व्हिडिओ राहू शकेल, परंतु व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत जे आहे तर ते बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला ऐकायला मिळेल आणि स्क्रीनवरती जे आहे तर ती तुमची यादी व तुमचे नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. या यादीमध्ये असलेल्या लाभार्थ्यांचे डिटेल्स जे आहे तर ते ओके आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर किंवा ब्लॅक कलर आहे नाही अशा लाभार्थ्यांना काहीही करण्याची गरज नाही. त्यामुळे तुमचे नाव पटापट चेक करा, तुमचे डिटेल्स ओके आहे का, तुमचे नाव यादीत आहे का, जेणेकरून चालू महिन्याचे अनुदान येण्यास तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर ही यादी आमच्या विश्वसनीय लोकांनी, आमच्या सूत्रांनी जे आहे तर ती कलेक्ट केलेली आहे. बरीच मेहनत घेऊन आम्हाला या याद्या मिळालेल्या आहे. एक एक करून आपण सर्व लाभार्थ्यांची नावे यादीमध्ये आपण दाखवणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि तुमचे नाव आल्यास नक्की कमेंट करा.
तर अशा प्रकारे जर तुम्हाला पुढील यादीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा आपली संख्या 50,000पर्यंत जाईल तेव्हा आम्ही आमचे मनुष्यबळ वाढवणार आहोत आणि या याद्या गाव आणि तालुका यानुसार आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपली जी संख्या आहे सबस्क्रायबर सदस्य संख्या 50,000 यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्हाला मनुष्यबळ वाढवता येईल व तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तरच या व्हिडिओला लाईक करा, अन्यथा तुमच्याकडे डिसलाईक करण्याचं देखील ऑप्शन जे आहे तर ते दिलेलं आहे. तर सरकारने जे आहे तर ते आता अद्यापही अधिकृत तारीख घोषणा केलेली नसली तरी काही लोकांचे डिटेल्स जे आहे तर ते आता अपडेट होत आहे आणि ज्या लोकांचे डिटेल्स अपडेट झालेले आहे अशा लोकांची यादी जी आहे तर ती आपण स्क्रीनवरती पाहत आहोत. नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम निराधार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता लाभार्थ्यांची ही यादी आहे. याच विषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवरती जी यादी आहे तर ती त्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते व्हेरीफाय झालेले आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे रेड कलरने किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव लाल अक्षरामध्ये किंवा काळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा लाभार्थ्यांनी जे आहे तर ते त्यांचं अनुदान आता थकीत म्हणजेच बंद करण्यात आलेलं आहे. त्यांच्या काहीतरी डॉक्युमेंट्समध्ये चुकी आहे त्यामुळे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर आहे म्हणजे पिवळ्या रंगाने ते लाभार्थ्याचं नाव आहे तर त्यांनी तहसील कार्यालयात व्हिजिट करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे या याद्या ज्या आहेत तर त्या एकाच ठिकाणच्या नसून वेगवेगळ्या विभागातील ह्या याद्या आहेत. यापुढे आम्ही हा असा प्रयत्न करू की तालुका किंवा गाव वाईज यादी कशी देता येईल, परंतु यासाठी तुमचा सपोर्ट मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही काय करावं, तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर बघा, आता जे आहे तर ते लवकरच अनुदान येणार आहे. आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की अनुदान कधी येणार आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगितलेली होती. परंतु जर सरकार अनुदान त्या तारखेला देत नसेल तर त्याला आपण काहीही करू शकत नाही. परंतु आमचा प्रयत्न हा योग्य राहतो, लाभार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचावी, लाभार्थ्यांना कुठेही तहसील कार्यालयात जावे लागू नये या दृष्टिकोनातून जे आहे तर ते आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर स्क्रीनवरती जर तुमचं नाव आलं असेल तरी कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना लक्षात येईल की हो बाबा, आपण यादीमध्ये जर नाव बघितलं तर आपलं नाव निश्चित मिळेल. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचं नाव जे आहे तर ते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मोठा होऊ शकेल, 20 मिनिट, 25 मिनिट किंवा 30 मिनिटापर्यंत व्हिडिओ राहू शकेल, परंतु व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत जे आहे तर ते बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला ऐकायला मिळेल आणि स्क्रीनवरती जे आहे तर ती तुमची यादी व तुमचे नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. या यादीमध्ये असलेल्या लाभार्थ्यांचे डिटेल्स जे आहे तर ते ओके आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर किंवा ब्लॅक कलर आहे नाही अशा लाभार्थ्यांना काहीही करण्याची गरज नाही. त्यामुळे तुमचे नाव पटापट चेक करा, तुमचे डिटेल्स ओके आहे का, तुमचे नाव यादीत आहे का, जेणेकरून चालू महिन्याचे अनुदान येण्यास तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर ही यादी आमच्या विश्वसनीय लोकांनी, आमच्या सूत्रांनी जे आहे तर ती कलेक्ट केलेली आहे. बरीच मेहनत घेऊन आम्हाला या याद्या मिळालेल्या आहे. एक एक करून आपण सर्व लाभार्थ्यांची नावे यादीमध्ये आपण दाखवणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि तुमचे नाव आल्यास नक्की कमेंट करा. तर अशा प्रकारे जर तुम्हाला पुढील यादीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा आपली संख्या 50,000पर्यंत जाईल तेव्हा आम्ही आमचे मनुष्यबळ वाढवणार आहोत आणि या याद्या गाव आणि तालुका यानुसार आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपली जी संख्या आहे सबस्क्रायबर सदस्य संख्या 50,000 यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्हाला मनुष्यबळ वाढवता येईल व तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तरच या व्हिडिओला लाईक करा, अन्यथा तुमच्याकडे डिसलाईक करण्याचं देखील ऑप्शन जे आहे तर ते दिलेलं आहे. तर सरकारने जे आहे तर ते आता अद्यापही अधिकृत तारीख घोषणा केलेली नसली तरी काही लोकांचे डिटेल्स जे आहे तर ते आता अपडेट होत आहे आणि ज्या लोकांचे डिटेल्स अपडेट झालेले आहे अशा लोकांची यादी जी आहे तर ते आपण स्क्रीनवरती पाहत आहोत. चला तर आता मी घेतोय निरोप, परंतु यादीची जो लिस्ट आहे, यादीचा जो व्हिडिओ आहे तर तो कंटिन्यू चालू राहणार आहे. तुमचे नाव या यादीमधून शोधा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ हा पुढे चालत राहणार आहे, तुम्ही तुमचे नाव बघायला विसरू नका. म्युझिक तुम्हाला ऐकायला येईल, परंतु माझा आवाज जो आहे तर तो आता बंद होईल आणि म्युझिक ऐकायला येईल आणि यादी स्क्रीनवरती पुढे कंटिन्यू चालत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे नाव शोधा आणि कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार. नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम निराधार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता लाभार्थ्यांची ही यादी आहे. याच विषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवरती जी यादी आहे तर ती त्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते व्हेरीफाय झालेले आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे रेड कलरने किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव लाल अक्षरामध्ये किंवा काळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा लाभार्थ्यांनी जे आहे तर ते त्यांचं अनुदान आता थकीत म्हणजेच बंद करण्यात आलेलं आहे. त्यांच्या काहीतरी डॉक्युमेंट्समध्ये चुकी आहे त्यामुळे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर आहे म्हणजे पिवळ्या रंगाने ते लाभार्थ्याचं नाव आहे तर त्यांनी तहसील कार्यालयात व्हिजिट करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे या याद्या ज्या आहेत तर त्या एकाच ठिकाणच्या नसून वेगवेगळ्या विभागातील ह्या याद्या आहेत. यापुढे आम्ही हा असा प्रयत्न करू की तालुका किंवा गाव वाईज यादी कशी देता येईल, परंतु यासाठी तुमचा सपोर्ट मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही काय करावं, तुम्ही लवकरात लवकर चॅनलला Subscribe करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर बघा, आता जे आहे तर ते लवकरच अनुदान येणार आहे. आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की अनुदान कधी येणार आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगितलेली होती. परंतु जर सरकार अनुदान त्या तारखेला देत नसेल तर त्याला आपण काहीही करू शकत नाही. परंतु आमचा प्रयत्न हा योग्य राहतो, लाभार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचावी, लाभार्थ्यांना कुठेही तहसील कार्यालयात जावे लागू नये या दृष्टिकोनातून जे आहे तर ते आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर स्क्रीनवरती जर तुमचं नाव आलं असेल तरी कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना लक्षात येईल की हो बाबा, आपण यादीमध्ये जर नाव बघितलं तर आपलं नाव निश्चित मिळेल. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचं नाव जे आहे तर ते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मोठा होऊ शकेल, 20 मिनिट, 25 मिनिट किंवा 30 मिनिटापर्यंत व्हिडिओ राहू शकेल, परंतु व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत जे आहे तर ते बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला ऐकायला मिळेल आणि स्क्रीनवरती जे आहे तर ती तुमची यादी व तुमचे नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. या यादीमध्ये असलेल्या लाभार्थ्यांचे डिटेल्स जे आहे तर ते ओके आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर किंवा ब्लॅक कलर आहे नाही अशा लाभार्थ्यांना काहीही करण्याची गरज नाही. त्यामुळे तुमचे नाव पटापट चेक करा, तुमचे डिटेल्स ओके आहे का, तुमचे नाव यादीत आहे का, जेणेकरून चालू महिन्याचे अनुदान येण्यास तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर ही यादी आमच्या विश्वसनीय लोकांनी, आमच्या सूत्रांनी जे आहे तर ती कलेक्ट केलेली आहे. बरीच मेहनत घेऊन आम्हाला या याद्या मिळालेल्या आहे. एक एक करून आपण सर्व लाभार्थ्यांची नावे यादीमध्ये आपण दाखवणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि तुमचे नाव आल्यास नक्की कमेंट करा. तर अशा प्रकारे जर तुम्हाला पुढील यादीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्की चॅनलला Subscribe करा. जेव्हा आपली संख्या 50,000पर्यंत जाईल तेव्हा आम्ही आमचे मनुष्यबळ वाढवणार आहोत आणि या याद्या गाव आणि तालुका यानुसार आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपली जी संख्या आहे सबस्क्रायबर सदस्य संख्या 50,000 यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्हाला मनुष्यबळ वाढवता येईल व तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तरच या व्हिडिओला लाईक करा, अन्यथा तुमच्याकडे डिसलाईक करण्याचं देखील ऑप्शन जे आहे तर ते दिलेलं आहे. तर सरकारने जे आहे तर ते आता अद्यापही अधिकृत तारीख घोषणा केलेली नसली तरी काही लोकांचे डिटेल्स जे आहे तर ते आता अपडेट होत आहे आणि ज्या लोकांचे डिटेल्स अपडेट झालेले आहे अशा लोकांची यादी जी आहे तर ती आपण स्क्रीनवरती पाहत आहोत. चला तर आता मी घेतोय निरोप, परंतु यादीची जो लिस्ट आहे, यादीचा जो व्हिडिओ आहे तर तो कंटिन्यू चालू राहणार आहे. तुमचे नाव या यादीमधून शोधा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ हा पुढे चालत राहणार आहे, तुम्ही तुमचे नाव बघायला विसरू नका. म्युझिक तुम्हाला ऐकायला येईल, परंतु माझा आवाज जो आहे तर तो आता बंद होईल आणि म्युझिक ऐकायला येईल आणि यादी स्क्रीनवरती पुढे कंटिन्यू चालत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे नाव शोधा आणि कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार. नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम निराधार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता लाभार्थ्यांची ही यादी आहे. याच विषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवरती जी यादी आहे तर ती त्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते व्हेरीफाय झालेले आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे रेड कलरने किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव लाल अक्षरामध्ये किंवा काळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा लाभार्थ्यांनी जे आहे तर ते त्यांचं अनुदान आता थकीत म्हणजेच बंद करण्यात आलेलं आहे. त्यांच्या काहीतरी डॉक्युमेंट्समध्ये चुकी आहे त्यामुळे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर आहे म्हणजे पिवळ्या रंगाने ते लाभार्थ्याचं नाव आहे तर त्यांनी तहसील कार्यालयात व्हिजिट करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे या याद्या ज्या आहेत तर त्या एकाच ठिकाणच्या नसून वेगवेगळ्या विभागातील ह्या याद्या आहेत. यापुढे आम्ही हा असा प्रयत्न करू की तालुका किंवा गाव वाईज यादी कशी देता येईल, परंतु यासाठी तुमचा सपोर्ट मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही काय करावं, तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर बघा, आता जे आहे तर ते लवकरच अनुदान येणार आहे. आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की अनुदान कधी येणार आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगितलेली होती. परंतु जर सरकार अनुदान त्या तारखेला देत नसेल तर त्याला आपण काहीही करू शकत नाही. परंतु आमचा प्रयत्न हा योग्य राहतो, लाभार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचावी, लाभार्थ्यांना कुठेही तहसील कार्यालयात जावे लागू नये या दृष्टिकोनातून जे आहे तर ते आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर स्क्रीनवरती जर तुमचं नाव आलं असेल तरी कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना लक्षात येईल की हो बाबा, आपण यादीमध्ये जर नाव बघितलं तर आपलं नाव निश्चित मिळेल. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचं नाव जे आहे तर ते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मोठा होऊ शकेल, 20 मिनिट, 25 मिनिट किंवा 30 मिनिटापर्यंत व्हिडिओ राहू शकेल, परंतु व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत जे आहे तर ते बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला ऐकायला मिळेल आणि स्क्रीनवरती जे आहे तर ती तुमची यादी व तुमचे नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. या यादीमध्ये असलेल्या लाभार्थ्यांचे डिटेल्स जे आहे तर ते ओके आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर किंवा ब्लॅक कलर आहे नाही अशा लाभार्थ्यांना काहीही करण्याची गरज नाही. त्यामुळे तुमचे नाव पटापट चेक करा, तुमचे डिटेल्स ओके आहे का, तुमचे नाव यादीत आहे का, जेणेकरून चालू महिन्याचे अनुदान येण्यास तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर ही यादी आमच्या विश्वसनीय लोकांनी, आमच्या सूत्रांनी जे आहे तर ती कलेक्ट केलेली आहे. बरीच मेहनत घेऊन आम्हाला या याद्या मिळालेल्या आहे. एक एक करून आपण सर्व लाभार्थ्यांची नावे यादीमध्ये आपण दाखवणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि तुमचे नाव आल्यास नक्की कमेंट करा. तर अशा प्रकारे जर तुम्हाला पुढील यादीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा आपली संख्या 50,000पर्यंत जाईल तेव्हा आम्ही आमचे मनुष्यबळ वाढवणार आहोत आणि या याद्या गाव आणि तालुका यानुसार आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपली जी संख्या आहे सबस्क्रायबर सदस्य संख्या 50,000 यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्हाला मनुष्यबळ वाढवता येईल व तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तरच या व्हिडिओला लाईक करा, अन्यथा तुमच्याकडे डिसलाईक करण्याचं देखील ऑप्शन जे आहे तर ते दिलेलं आहे. तर सरकारने जे आहे तर ते आता अद्यापही अधिकृत तारीख घोषणा केलेली नसली तरी काही लोकांचे डिटेल्स जे आहे तर ते आता अपडेट होत आहे आणि ज्या लोकांचे डिटेल्स अपडेट झालेले आहे अशा लोकांची यादी जी आहे तर ती आपण स्क्रीनवरती पाहत आहोत. चला तर आता मी घेतोय निरोप, परंतु यादीची जो लिस्ट आहे, यादीचा जो व्हिडिओ आहे तर तो कंटिन्यू चालू राहणार आहे. तुमचे नाव या यादीमधून शोधा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ हा पुढे चालत राहणार आहे, तुम्ही तुमचे नाव बघायला विसरू नका. म्युझिक तुम्हाला ऐकायला येईल, परंतु माझा आवाज जो आहे तर तो आता बंद होईल आणि म्युझिक ऐकायला येईल आणि यादी स्क्रीनवरती पुढे कंटिन्यू चालत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे नाव शोधा आणि कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार. नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम निराधार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता लाभार्थ्यांची ही यादी आहे. याच विषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवरती जी यादी आहे तर ती त्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते व्हेरीफाय झालेले आहे.
त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे रेड कलरने किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव लाल अक्षरामध्ये किंवा काळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा लाभार्थ्यांनी जे आहे तर ते त्यांचं अनुदान आता थकीत म्हणजेच बंद करण्यात आलेलं आहे. त्यांच्या काहीतरी डॉक्युमेंट्समध्ये चुकी आहे त्यामुळे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांच्या नावापुढे येलो कलर आहेत म्हणजे पिवळ्या रंगाने ते लाभार्थ्याचं नाव आहे तर त्यांनी तहसील कार्यालयात व्हिजिट करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे या याद्या ज्या आहेत तर त्या एकाच ठिकाणच्या नसून वेगवेगळ्या विभागातील ह्या याद्या आहेत. यापुढे आम्ही हा असा प्रयत्न करू की तालुका किंवा गाव वाईज यादी कशी देता येईल, परंतु यासाठी तुमचा सपोर्ट मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही काय करावं, तुम्ही लवकरात लवकर चॅनलला Subscribe करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर बघा, आता जे आहे तर ते लवकरच अनुदान येणार आहे. आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की अनुदान कधी येणार आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगितलेली होती. परंतु जर सरकार अनुदान त्या तारखेला देत नसेल तर त्याला आपण काहीही करू शकत नाही, परंतु आमचा प्रयत्न.